सीरम, फेस पॅक, मॉइश्चरायझर आणि वेगवेगळ्या बऱ्याचशा स्किन केअर रुटीनमधल्या गोष्टी तुम्हाला लावण्याचा खूप कंटाळा येतो का? Skincare Routine करताना तुम्हाला खूप आळस येतो का? मग आजचा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, कारण तुम्हाला जर Skincare Routine करण्याचा कंटाळा येत असेल किंवा तुम्हाला वेळच मिळत नसेल तर नेमकं काय करावं किंवा कोणते असे हॅक्स आहेत जे करून तुमची स्किन छान राहील आणि तुम्हाला जास्त भलं मोठं Skincare Routine follow करण्याची गरज लागणार नाही, हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. So yes, let's start. सर्वात पहिला आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जो मी तुम्हाला नेहमी सांगत असते, सनस्क्रीन स्किप करू नका. कितीही कंटाळा आला तरी सकाळी फक्त सनस्क्रीन लावा. हवं तर तुम्ही मॉइश्चरायझर स्किप केलं तरीसुद्धा चालेल, पण सनस्क्रीन हे लावायलाच हवं. तुमची जर स्किन ड्राय आहे तर अशी सनस्क्रीन निवडा जी खूप जास्त मॉइश्चरायझिंग आहे, जेणेकरून तुम्हाला स्किनला मॉइश्चरायझेशनसुद्धा प्रोव्हाइड होईल. आणि तुमची जर स्किन ऑइली असेल तर एखादी light weight gel based sunscreen तुम्ही वापरा. त्यामुळे चेहरा धुवून फक्त तुम्ही सनस्क्रीन लावू शकता. इनफॅक्ट रात्री जर तुम्ही चेहरा अगदी स्वच्छ करून झोपताय ना, तर पुन्हा सकाळी उठून तुम्हाला फेस वॉश करण्याची गरज नाही आहे. तुम्ही थंड पाण्याने छान चेहरा धुवू शकता आणि मग त्यानंतर तुम्ही डायरेक्टली सनस्क्रीन लावू शकता. त्यामुळे एक स्टेपमध्ये तुमचं पूर्ण Skincare Routine होऊन जात आहे, करेक्ट? सकाळचं. कारण काय आहे ना, सनस्क्रीन जर तुम्ही रेग्युलर बेसिसवरती वापरली तर तुम्हाला स्किन प्रॉब्लेम्स जास्त होणार नाहीत आणि स्किन प्रॉब्लेम्स जास्त झाले नाहीत तर ऑटोमॅटिकली स्किन हेल्दी दिसेल. त्यामुळे सनस्क्रीन स्किप करू नका. दुसरा आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे रात्रीच्या Skincare रूटीनमध्ये तुम्ही तुमचा मेकअप व्यवस्थित काढा. समजा जर तुम्ही दिवसा मेकअप करत असाल तर मेकअप तर तुम्हाला काढावाच लागेल, पण तुम्ही फक्त सनस्क्रीन जरी वापरत असाल ना तरीसुद्धा मेकअप रिमूव्हरचा वापर करा, कारण की सनस्क्रीन नॉर्मल फेस वॉशनी निघत नाही. सनस्क्रीन आपल्या स्किनमधल्या छिद्रांमध्ये जाऊन बसते आणि मग त्यामुळे पिंपल्स आणि ॲक्ने येण्याचा प्रॉब्लेम होतो. त्यामुळे तुम्ही बाकी काही केलं नाही तरी मेकअप रिमूव्हर वापरून तुम्ही जी सनस्क्रीन लावली आहे किंवा जो मेकअप केला आहे तो काढा आणि मग त्यानंतर स्वच्छ फेस वॉशने चेहरा धुवा. डायरेक्ट तुम्ही जर झोपायला गेलात तर ऑफकोर्स तुम्हाला स्किनला प्रॉब्लेम्स होणारच आहेत. त्यामुळे पुढे जर तुम्ही रुटीन नाही केलं तरी चालेल, पण ॲटलिस्ट रात्री झोपताना फेस वॉश करून झोपा, जेणेकरून तुम्हाला स्किन प्रॉब्लेम्स होणार नाहीत आणि तुमची स्किन नॅचरली हेल्दी राहील. आता तिसरा मुद्दा म्हणजे तुम्हाला समजा सीरम, मॉइश्चरायझर किंवा एखादा फेस पॅक बनवून लावणं किंवा तो फेस पॅक 15 मिनटं चेहऱ्यावरती तसाच लावून थांबणं, या सगळ्याचा जर कंटाळा येत असेल तर तुम्ही एक सोपा उपाय करू शकता. म्हणजे तुम्हाला हे सगळं करायचं नसेल, पण तुम्हाला जर छान ग्लोईंग स्किन हवी असेल किंवा तुमच्या चेहऱ्यावरचं टॅनिंग जावं असं तुम्हाला वाटत असेल तर, किंवा स्किन ब्राईट दिसावी असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही हा उपाय करू शकता. ओव्हरनाईट मास्क म्हणून एक प्रकार असतो, तो मास्क लावून तुम्ही रात्री झोपू शकता. याने काय होतं, एकतर जो फेस पॅकचा इफेक्ट आहे तसा तुमच्या चेहऱ्यावरती येतो.
सकाळी उठल्यावरती तुमची स्किन छान ग्लो करायला लागते, प्लस स्किनला खूप जास्त हायड्रेशन आणि मॉइश्चरायझेशन प्रोव्हाइड होतं, त्यामुळे तुम्हाला वेगळं मॉइश्चरायझर लावण्याची गरज नाही. बरं, या ओव्हरनाईट मास्कमध्ये ना असे काही इन्ग्रेडियंट्स असतात जे वेगवेगळ्या स्किन प्रॉब्लेम्सला टॅकल करतात. म्हणजे फॉर एक्झाम्पल तुमच्या चेहऱ्यावरती पिंपल्स असतील त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही एखादा ओव्हरनाईट स्लीपिंग मास्क विकत घेऊ शकता, किंवा तुमच्या स्किनवरती डलनेसचा प्रॉब्लेम असेल, तुमची स्किन खूप जास्त ड्राय असेल तर त्यासाठी सुद्धा ओव्हरनाईट स्लीपिंग मास्क अवेलेबल असतात. सो तुमच्या प्रॉब्लेमनुसार तुम्ही एखादा स्लीपिंग मास्क विकत घेऊ शकता आणि फेस वॉश केल्यावरती छान एक लेअर तुम्ही तुमच्या स्किनवरती त्या मास्कची लावू शकता आणि मग डिरेक्टली तुम्ही झोपायला जाऊ शकता आणि मग नेक्स्ट डे तुम्हाला फक्त चेहरा धुवायचा आहे. आठवड्यातून 3दा वगैरे तुम्ही हा मास्क लावू शकता, इतर कोणत्याही गोष्टी लावण्याची गरज नाही आहे. त्यामुळे एका स्टेपमध्ये पुन्हा तुमचं रात्रीचं Skincare Routine होतं आहे. पुढचा आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे भरपूर पाणी प्या आणि शरीराला हायड्रेटेड ठेवा. आता खरं तर तसं बघायला गेलं तर तुम्ही म्हणाल की पाणी पिण्याचा सल्ला सगळेच देत असतात आणि खूप कॉमन आहे, पण हा सल्ला कितीही क्लिशे किंवा कॉमन तुम्हाला वाटत असेल तरीसुद्धा खूप महत्त्वपूर्ण आहे. कारण की तुमचं शरीर जितकं हायड्रेटेड राहील ना तितकं ते तुमच्या स्किनवरती सुद्धा रिफ्लेक्ट होतं. असं म्हणतात की जी त्वचा आहे ती आपल्या शरीरातला सर्वात लॉंगेस्ट ऑर्गन असते, म्हणजे शरीरातला सर्वात मोठा अवयव म्हणजे त्वचा. त्यामुळे त्वचासुद्धा तुम्ही जर भरपूर पाणी पिलं, स्वतःला हायड्रेटेड ठेवलं तर त्वचासुद्धा हायड्रेटेड राहील आणि ती ऑटोमॅटिकली तुकतुकीत दिसायला लागेल. सो भरपूर पाणी प्या, तुम्हाला नक्की त्याचा स्किनवरती परिणाम दिसून येईल. त्याचसोबत फ्रूट ज्यूस वगैरे सुद्धा तुम्ही पिऊ शकता. मध्यंतरी ABC ज्यूसची सुद्धा रेसिपी Lokmat Sakhiवरती शेअर केली होती. ABC juice म्हणजे ॲपल, बीटरूट, ॲपलच्या जागी तुम्ही आवळासुद्धा घेऊ शकता किंवा ॲपलचा वापर करू शकता. प्लस बीटरूट म्हणजेच बीट आणि कॅरेट म्हणजेच गाजर, या तिन्ही पदार्थांचा ज्यूस तुम्ही सकाळी पिऊ शकता. याने सुद्धा स्किन खूप सुंदर होते आणि स्किनवरती मस्त असा ग्लो येतो. त्यामुळे जितकं तुम्ही चांगलं खाल, चांगला इंटेक कराल, जितका तुमचा आहार चांगला असेल तितकं ते तुमच्या स्किनवरती रिफ्लेक्ट करेल आणि तुमची स्किन ऑटोमॅटिकली चांगली दिसायला लागेल आणि तुम्हाला बाहेरून जास्त काही करायची गरज नाही लागणार. शेवटचा आणि आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे स्क्रीन टाईम कमी करा. येस, तुम्ही जर खूप जास्त वेळेस लॅपटॉपवरती असाल किंवा मग फोन वापरत असाल तर त्याचा परिणामसुद्धा डायरेक्ट तुमच्या चेहऱ्यावरती होतो, कारण मोबाईलमधनं पण UV किरणं बाहेर निघत असतात, ज्याचा परिणाम स्किनवरती होतो. ज्या ब्ल्यू लाईट्स असतात त्याचा परिणाम स्किनवरती होतो. त्याचंसुद्धा प्रमाण कमी करा, तुम्हाला ऑटोमॅटिकली तुमच्या स्किनमध्ये चेंजेस दिसायला लागतील. बऱ्याचदा चेहऱ्यावरती जो काळपटपणा येतो ना तो पण जास्त स्क्रीन टाईममुळे येतो, कारण की UV किरणं आपल्या चेहऱ्यावरती पडतात, ज्यामुळे मग आपल्याला चेहऱ्यावरती पिगमेंटेशन होणं म्हणजे काळपटपणा येणं किंवा डार्क सर्कल्स होणं, ह्या सगळ्या गोष्टी होतात. त्यामुळे स्क्रीन टाईम कमी करा किंवा दिवसा जर समजा तुमचं दिवसभर तुम्ही लॅपटॉपसमोर वगैरे काम करत असाल तर सनस्क्रीन लावा. स्पेसिफिकली टिंटेड सनस्क्रीन लावा. टिंटेड सनस्क्रीन ही आपला जे मोबाईलमधून किंवा स्क्रीनमधून ज्या ब्ल्यू रेज येत असतात, जी ब्ल्यू लाईट येत असते, त्या लाईट्सपासनं आपल्या त्वचेचं संरक्षण करते. त्यामुळे तुमचा जर स्क्रीन टाईम जास्त असेल तर तुम्ही ऑफकोर्स टिंटेड सनस्क्रीन वापरा, तुम्हाला चांगला रिझल्ट दिसून येईल. अशा पद्धतीने तुम्हाला जर भलंमोठं Skincare Routine follow करण्याचा कंटाळा येत असेल तर छोटे छोटे हॅक्स करून किंवा डेली रुटीनमध्ये काही छोटे चेंजेस करून तुमची स्किन तुम्ही कशा पद्धतीने सुंदर आणि ग्लोईंग करू शकता हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत lokmat sakhi फॅमिलीचा भाग होण्यासाठी lokmat sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. lokmat sakhiला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा lokmat sakhi.